हे जे वावर आहे ना खालचं, त्याच्यापासून आमचं स्टार्ट होतं. एक इकडे, तिकडे वरती दोन. हे एक आंब्याचं झाड आहे, हे लावलेलं आहे. आणि इकडे गहू लावला आहे आता आम्ही याच्यात, हे बघा. आणि इकडे पाणी भरायचं काम चालू आहे. आणि इथे नाना आणि यांचं काहीतरी बोलणं चालू आहे.
गुजरात के मुकाबले महाराष्ट्र में ज्यादा ठंड रहती है.
बहुत ज्यादा.
बहुत ज्यादा ठंड रहती है.
थोड़ी नहीं, बहुत ज्यादा.
इकडे कामिनी ताई आमच्या आजारी झाल्या बिचाऱ्या.
क्या हुआ वहिनी आपको?
त्यांना थंडी, ताप, सर्दी.
क्योंकि मैं एकदम धूप वाले एरिया से, अपने एकदम रण वाले एरिया से इतनी ठंडी में आ गई हूँ, जहाँ पेड़ पौधे बहुत ज्यादा है.
आणि आमच्या आई VIP आहे, त्यांना कॉलवर कॉल चालू आहे.
<laughs> मी म्हणजे माझ्या दुसऱ्या तीन बहिणी आणखी आम्ही तीन आणि दोन पाच जणी ना, सगळे एकमेकींचं सांभाळून घेतो.
माझी बायको इतकी सुगरण आहे ना, इतकी सुगरण आहे, काय सांगू तुम्हाला. तिचं कौतुक करावं तितकं कमीच.
Hello everyone, good morning and welcome back to my new vlog. आणि आमचं चालू आहे हळूहळू सगळ्यांचं काम, सुट्टी आहे त्याच्यामुळे. मावशींच्या इथे आज जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, सो रात्री तिकडे पण जायचं आहे. आणि सकाळी आमच्या घरातले कामं वगैरे चालू आहे बरेच, म्हणजे घरातलंच चालू आहे अजून तरी. आणि इकडे देवपूजा चालू आहे, इथे देवपूजा करता येते. आणि आम्हाला आज बनवायची आहे, काय बनवायचं आहे आपल्याला?
इडली.
इडली बनवायची आज.
आणि ते इडलीचं पीठच फर्मेट होत नाही थंडीमुळं.
हे बघा, इडलीचं पीठ रेडी आहे, बट आता बघू आमची इडली कशी होते. इकडे चटणीसाठी खोबरं वगैरे घेऊन दळून ते झालंय आणि इकडे दळलं पण आहे आईंनी.
दळलंय ते काय.
हे बघा, चटणीसाठी इकडे खोबरं आणि कोथिंबीर वगैरे सगळं काही दळून झालंय. बाहेर छान असं ऊन पडलंय आता, थंडी काही वाजत नाहीये. आणि कपडे वगैरे धुवून झाले, कपडे तर मोस्ट ऑफ धुवून झाले, खाली काय वाळत टाकले. इथे या दोघांना इडली दिली आहे आणि त्यांचं मस्त खायचं काम चालू आहे. कशी झाली आहे इडली?
छान झाली.
छान झाली ना?
वाव.
इतकी आवडली का की फक्त मुद्दाम आवडली?
ते बायकोचं कौतुक करण्यासाठी वाव चाललं त्याचं.
इडली खाऊन माझा मन तृप्त झाला.
हो.
तृप्ती नावाची तृप्त तृप्त
बापरे.
आज इडलीवरच आहे, डायरेक्ट संध्याकाळी जेवण मावशीच्या घरी.
झालं.
येस.
परत काहीच मागायचं नाही आता.
हवं तर थोड्या वेळाने त्याच पिठाचा डोसा पण बनवला जाईल.
नाही नाही नाही, इडल्या करून ठेवायच्या.
अच्छा, thank you माझ्यासाठी एवढे.
नको ना ते थंड.
नाही नाही, तो रस्सा गरम करून घेतला का झाल्या गरम.
मग बघा, आईनी आम्हाला एक नवीन
मम्मीची आयडिया खूप मस्त आहे.
म्हणजे दिवसभर तेच काम करायचं का, बनवा इडल्या
<laughs>
म्हणजे
बनवा इडल्या.
माझी बायको इतकी सुगरण आहे ना, इतकी सुगरण आहे, काय सांगू तुम्हाला. अरे म्हणजे तिचं कौतुक करावं तितकं कमी. मस्त बायको आहे. काय मस्त इडल्या आहे.
हे बघा, मस्तपैकी इडली. आई, तुम्हाला पण आवडली का?
छान झाली. पण जे मला वाटलं चिकट झाली का, पण चांगली झाली. एक तर थंडीमुळे ते परमिट होत नाही पीठ.
छान झाली. होत नाही व्यवस्थित, पण झाली आमची इडली छान मस्त.
बस का?
तुम्ही पण खायला या इडली.
इकडे कामिनीताई आमच्या आजारी झाल्या बिचाऱ्या.
क्या हुआ वहिनी आपको?
त्यांना थंडी, ताप, सर्दी.
क्योंकि मैं एकदम धूप वाले एरिया से अपने एकदम रण वाले एरिया से इतनी ठंडी में आ गई हूँ जहाँ पेड़ पौधे बहुत ज्यादा है और उनको बहुत ठंड लग रही है. ये लोग स्वेटर नहीं पहन रहे, मैं पूरा दिन जैकेट पहन के घूम रही हूँ.
ठंड बहुत है. गुजरात के मुकाबले महाराष्ट्र में ज्यादा ठंड रहती है.
बहुत ज्यादा, थोड़ी नहीं, बहुत ज्यादा.
बहुत ज्यादा ठंड रहती है.
त्यांना इकडचं क्लायमेट सूट नाही होते, थंडी जास्त लागते.
थोड़ी देर लगेगी इनके जैसे घूमने में बिना जैकेट स्वेटर के.
एक साल लग जाएगा.
जर्किंग घालून बसलाय त्या.
हमारी स्टील बॉडी है, देखो स्टील बॉडी.
तो ये भी कल ऐसे ही
हा, स्टील बॉडी.
आमची स्टील बॉडी आहे, आम्हाला थंडी
घूमे.
स्टील बॉडी.
वाजत नाही.
मोटा आपका ही निकालो ना,
यश, ती
आपका भी.
आणि इकडे सगळ्यांचा नाश्ता चालू आहे.
इंजेक्शन कधी घेत नाही तू?
आणि विशेष म्हणजे
कामिनीताईने आज इंजेक्शन लिया है.
जो कि मैंने कभी नहीं लिया है लाइफ में. लाइफ में इंजेक्शन लिया पर ऐसा पता नहीं चला. मेरे को तो लगा दिया भी कि नहीं दिया, उल्लू तो नहीं बनाया ना. पर ठीक है, अभी स्नेहल ने भी नहीं लिया है ना कभी?
हाँ, लिया है ना,
हॅलो,
लिया है तो उस दिन आप
लिया है मैंने. हाँ तो
अरे
डर क्यों रहे थे फिर?
हाँ, डर तो लगता है ना भाई, इंजेक्शन है
नाही, अजून जायचंय
<laughs> पता ही
तो.
मला, पाणी नाही आमचं आता.
नहीं चलता पर यहाँ कुछ नहीं, अभी थोड़ा नॉर्मल हो जाऊंगी फिर.
हाँ.
तुम्ही गेले का?
हाँ, इंजेक्शन की पावर.
अभी मेरे को अच्छा लगने लगा, ऐसा लग रहा है थोड़ा.
जायचंय जायचंय आता इथं आवरायला पोटाला.
चलो, बाकी इकडे सगळ्यांचा नाश्ता चालू आहे आमचा.
निघायचंय मग, जेवले का लगेच जाणार आहे.
आणि आमच्या आई VIP आहे, त्यांना कॉलवर कॉल चालू आहे.
VIP नाही बाई, माझ्या बहिणीची तर आता लग्न आहे, तिचं कॉल चालू आहे मला.
हो, येस.
हमें भी इतने कॉल नहीं आते.
तिचं करायला आता मीच एक बहीण आहे इथं.
हो, आईंच्या बहिणीच्या मुलाचं लग्न म्हणजेच आमच्या.
मी म्हणजे माझ्या दुसऱ्या तीन बहिणी आणखी आम्ही तीन आणि दोन पाच जणी ना, सगळे एकमेकींचं सांभाळून घेतो.
सांगू नको आलं.
आता त्या सगळ्या येतील.
एक लग्न पार पाडायचंय.
Cut it cut it cut it cut it.
आज जागरण गोंधळ आहे, या सगळ्यांनी शिवाजीनगर इथे.
येस. इथे आई मस्तपैकी ऊन खाताय थोडं थोडं आणि पेरू पण कापलाय. लाल आहे का मधून?
हम्म. हम्म.
लाल आहे थोडासा, लाल पेरू.
हम्म.
आणि आई आता रेडी झालंय, आई चाललाय मावशींच्या घरी.
आले तो पेरू संध्याकाळपर्यंत खराब होऊन जातो.
तर आता मी पण चालली आहे. माझं सिम कार्डचा थोडासा इश्यू झाला, त्याच्यामुळे मला एअरटेल ऑफिसला जावं लागतंय. तर मी पण चालली आहे आणि आई पण चालली आहे मावशींच्या घरी.
सांगितलं ना.
चलो. रस्त्याने जाताना आम्हाला अननस दिसले आणि अननस मला खूप आवडतं, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय आणि घेतलंय. कितीला घेतलंय हो? हे बघा, एवढे सारे मस्त आहे, काही कच्चे आहे, काही पिकलेले आहे. खूप छान,
100 का दोन.
मस्त आहे. तर हे बघा, असे दोन अननस आणले मी. एक त्यांच्याकडूनच कट करून आणलं, एक तसंच आणलं. आता मी याला फ्रीजमध्ये ठेवून देते, नंतर खाणार आहे. फ्रीजमध्ये ठेवू त्याला.
असंच ठेवते फ्रीजमध्ये. आता घरी आलो. एअरटेल ऑफिसला गेली होती, पण ते बंद होतं, सुट्टी होती आज, त्याच्यामुळे आता उद्या जावं लागेल. पण आता काय माहिती उद्या जमतं की नाही जमत, कारण की उद्या माझं ऑफिस आहे. सो काय माहिती. आणि आता आम्ही घरी आलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या मळ्यात. मी आणि हे आम्ही दोघं. झाडं लावली होती आम्ही आंब्याची, तर त्यांना पाणी वगैरे घालायचं आहे. सो चलो जाऊया आपण, बघूया आपण झाडं कशी झाली आहे. हे बघा, इथले आमच्या झाडाला पेरू पण आलेले खूप सारे.
हे दाखव हे.
आणि हा एक पिकलेला भेटलाय मला. हो, दिलाय शोधून, अजून शोधता येते.
वरती पेरू.
दिसतंय का? हे इथंच यात पिकलेलं नाही आहे का?
हे इथं पाहिजे.
ते बघ वरती, तो एक पिकलेला आहे.
इथे पण आहे, इथे पण आहे आणि इथे पण आहे.
माझ्याकडे.
आणि आमच्या मॅडम इथे
एक पेरू सापडला मला मस्त.
पेरू खात आहे.
तसे आमच्या मळ्यामध्ये खूप सारे झाडं आहे, पण आम्ही जास्त येत नाही, त्याच्यामुळं मग आम्ही काही जास्त झाडांचा वापर नाही करत, म्हणजे यूज नाही करत आम्ही फळांचा वगैरे जास्त.
आम्ही विकत आणतो, मस्तपैकी खातो.
असं करतो आम्ही.
गावठी आहे.
झाडाचा लगेच पेरू काढला आणि लगेच खातोय आम्ही. मस्त लागतो तो. चलो आता आपण जाऊ आपल्या झाडांकडे, जे आम्ही छोटे छोटे लावले होते ते, त्यांना पाणी घालायचं. आणि इकडे पाणी भरायचं काम चालू आहे.
आणि इथे नाना आणि यांचं काहीतरी बोलणं चालू आहे.
हे बघा, इथं आमची हे चालू आहे पाणी. आणि आता आम्ही इथून दोन बादल्या भरून घेतोय आणि तिकडे जायचं आहे आम्हाला, तिकडे जायचं आहे. आणि अहो मान म्हणताय ही मोठी बादली तू घे, छोटी बादली मी घेतो. पटतंय का त्यांना ही? का हो
चलो.
पटतंय का तुम्हाला सांगा. खोटारडे. आणि लगेच आता मोठी बादली घेतली. चला भाई, हिला तर पकडायला पण नाही आहे, तिला तरी पकडायला आहे. मोठी कसरत आहे आता माझी. हे बघा, एवढी बादली घेऊन मी आली इथपर्यंत. आणि आता इथे हे आमचा वावर आहे इकडून, आणि या बांधावर आम्ही झाडं लावलेले. आणि अहोंची बादली माझ्या मागून आली, मी त्यांच्या पुढे आली.
माझी बादली मोठी होती.
काही खोटं नाही सांगायचं, माझ्या बादलीला पकडायला नव्हतं बरं का सर. हे बघा, हे जे वावर आहे ना खालचं, त्याच्यापासून आमचं स्टार्ट होतं. एक इकडे, तिकडे वरती दोन, अजून खालपर्यंत असे आमचे वावर आहे. तिकडं माझ्या चुलत सासऱ्यांचे खाली खाली असे. आणि इकडे गहू लावला आता आम्ही याच्यात. हे बघा, इथे पण गहू आहे आणि इकडे पण गहूच आहे या दोन्ही वावरांमध्ये. आणि तिकडे वरती पण गहू, काय माहिती काय, मलाच नाही माहिती, जाऊन बघावं लागेल. आणि अहो गेले पुढे झाडाला पाणी घालायला. मला जायचं ही माझी बादली घेऊन. चलो जाऊ आता आपण पण. हे बघा, हे एक आंब्याचं झाड आहे, हे लावलेलं आहे हे एक, आणि अजून पुढे आहे, पुढचं पण बघू आपण. हे बघा, इथे एक आहे, हे एक लावलं, हे एक लावलंय. आणि हे बघा, हा एक छोटासा चिक्कूचं झाड आहे. ते येतं की नाही काय माहिती, बघावं लागेल.
वाळून जाईल ते.
जर नंतर मी मळ्यात आले कधी परत तर दाखवेल मग.
ठीक आहे.
चलो, आता कोणतं राहिलं?
ते तिकडे पाय, ते एका एक दोन पाय, हे तोडेल पाय, तोडेल पाय ना गवत अशी जाय ना वैर नाही.
ठीक आहे, चलो तिकडे जायचं आता मला. ओ चला, आता आमचं झालंय झाडांना पाणी वगैरे घालून आणि आम्ही चाललोय आता घरी. गाडीचा टर्न घ्यायचा होता फक्त, एवढा लांब चक्कर मारला यांनी. चलो, जायचं का?
चलो.
चला घरी. चलो, आम्ही आलोय आता घरी आणि आता मला खायचे मस्तपैकी अननस, जे की मी मगाशी फ्रीजमध्ये ठेवून गेली होती. आणि मस्तपैकी आता अननस घेते खायला. हे बघा, छानपैकी मस्त त्याच्यावरती मीठ टाकून घेतलं आहे मी आणि आता मस्तपैकी खाणार आहे मी. तर चलो, मळ्यातून जाऊन आलो आम्ही, थोडा वेळ मी आराम केला आणि आता मला जायचं आहे भाजीपाला घ्यायला. थोडासा भाजीपाला घ्यायचा आहे आणि मॉलमध्ये पण जायचं आहे, थोड्याशा एक दोन वस्तू घ्यायच्या आहे. चलो, इकडे मी आता छानपैकी मस्त चहा पितीये गरमागरम आणि बाहेरचं वातावरण आता थंडी पडायला लागली आहे, थंडी पडते आता. हे बघा, मुलींचं चालू आहे खेळायचं काम. छान असा मस्त व्ह्यू दिसतोय. मस्तपैकी मी चहा पिते आता. मॉलमध्ये मी ही एक वस्तू आणण्यासाठी गेली होती, व्हॅसलीन लोशन, कारण की आता थंडी आहे, सो थंडीमध्ये लागतंच त्याच्यामुळे. आणि मी इतका भाजीपाला आणला बाजारातून, भेंडी वगैरे, मेथीची भाजी, सगळं काही आणलं आहे. काही होतं घरात, मग थोडासाच घेतला, असं काही आहे. आता आम्ही रेडी झालो आहे, मस्तपैकी साडी वगैरे चेंज केली. आई पण आल्या होत्या साडी चेंज करायला आणि आम्ही सगळे चाललो आता मावशीच्या घरी. सो चलो, मी थोडी उशिरा जाणार आहे, पण नाही ते सगळे लवकर चालले.
तर आम्ही जागरण गोंधळ करून घरी आलो, पण जागरण गोंधळाचा एक सेपरेट व्लॉग टाकणार आहे, तोही तुम्ही नक्कीच बघा.
चलो, असा होता आपला आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.